मित्रांनो, Times 9मध्ये मी आमिर मोळकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. निवडणुकीच्या माध्यमातून आज आपण अकलूज नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक 10मध्ये आलेलो आहोत. जसं की अकलूज येथील पक्ष किंवा अन्य पक्ष आपला घरोघरी जाऊन जसा प्रचार करतात, तसंच आपण Times 9च्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरी जाऊन, प्रत्येक प्रभागातील नागरिकांच्या घरी जाऊन नेमकं घडणार आहे काय, अकलूज नगर परिषद निवडणुकीसाठी नेमकं घडणार काय याची आपण मते आजमावून घेणार आहोत. अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे.
हं.
काय होईल निवडणुकीत? भाजपची सत्ता येईल का मोहिते पाटीलची येईल?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील गटाची सत्ता येईल.
हं.
बर बर. प्रभाग क्रमांक 10 हा अनुसूचित जातीसाठी महिलेसाठी राखीव झालेला आहे.
हं.
तुमच्या मनातली अशी उमेदवार आहे का कोण?
मनीषा भैया मोहन तिकोटे.
मनीषा मोहन तिकोटे ची निवडणूक जाहीर झालेली आहे. अकलूजमध्ये कोणाची सत्ता येईल? मोहिते पाटलाची येईल का भाजपची येईल?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलाची सत्ता येईल. असं कोणाची सत्ता येईल?
मोहिते पाटलाचीच.
मोहिते पाटलाची सत्ता येईल. बरोबर. भाजपची पहिल्यापासनं कोण आहेत पहिल्यापासनं?
तीच आहेत ना. मोहिते पाटील.
बरोबर. मग मोहिते पाटलाची सत्ता येईल.
तर त्यांची सत्ता. हा.
ते माहित आहे का कुणाची सत्ता येईल अकलूजला?
माहीत आहे. ह्याची मोहितेची.
मोहिते पाटलांची सत्ता येईल का?
हा.
बर बर बर. आणि तुमच्या प्रभागात कोणची महिला निवडून येईल?
तिकोटे.
तिकोटे.
मनीषा तिकोटे.
हो, असं काय?
हा.
त्यांचं काय समाजकार्य?
आहे की.
नगर परिषदेचं निवडणूक चालू झालेली आहे, त्याची रणधुमाळी जोरात उडत आहे.
बरं, हां.
तर त्यामध्ये एकूण नगरसेवक कुणाचे जास्त निवडून येतील?
नववर्ष त्याला मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाची. आणि भारतीय जनता पार्टीनं जोर लावलेला दिसत आहे.
किती जोर लावते त्यांनी.
होय.
अकोलमध्ये मोहिते पाटलाची उमेदवार येणार.
बरं, तुमच्या प्रभागातलं कोण उमेदवार असणार आहे?
आमच्या प्रभागात आम्ही आमच्या इथं नाही, येशमध्ये आमच्या प्रभागात बाळासाहेब आहेत. आपलं मनीषाताई तिकोटे.
होय, मनीषाताई तिकोटे.
हां,
त्यांचं काय समाजकार्य तुम्हाला काय माहिती आहे का?
भरपूर समाजकार्य आहे त्यांचं. गोरगरिबाच्या मुलांना शाळेचं वाटप करायचं, अन्नदान आहे, गरीब लोकांना अन्नदान करतात.
म्हणजे समाजकार्यात ते अग्रेसर आहे.
समाजकार्य भरपूर आहे. हां.
बरं.
हो.
अकलूज नगर परिषदेवर कोणाची सत्ता येईल असं तुम्हाला वाटतंय? भाजपची येईल का मोहिते पाटलाची?
मोहिते पाटलांची.
मोहिते पाटलाची सत्ता येणार.
हो.
बरं, इथं तुम्ही प्रभाग क्रमांक कितीमध्ये राहिलाय?
आम्ही प्रभाग क्रमांक 10मध्ये राहिला आहे.
बरं, इथं अनुसूचित जाती महिलेसाठी हा प्रभाग क्रमांक आरक्षित झालेला आहे. इथून तुमच्या मनातली नगरसेविका म्हणा किंवा उमेदवार म्हणा कोण असेल?
हो. मनीषा मोहन तिकोटे.
त्या निवडून येतील?
नक्कीच.
त्यांचं समाजकार्य वगैरे काय नेमकं काय असेल?
समाजकार्य त्यांचं खूप आहे. लॉकडाऊनमध्ये समाजकार्य त्यांनी असं केलं साहेब, लॉकडाऊनमध्ये त्यांनी अन्नदान केलं, गरजू महिलांना, गरजू पुरुषांना कपडे वाटप केले, गरजू शाळेतल्या मुलांना साहित्य वाटप केलं. लॉकडाऊनपासून अन्नदान सुरूच आहे आत्तापर्यंत.
म्हणजे त्यांचं समाजकार्य सुरूच आहे.
हो, समाजकार्य सुरूच आहे. पाण्याचा टँकर, उन्हाळ्यात पाण्याच्या टँकरने पाणी दिलं. स्वतःची बोर आहे, स्वतःची बोर रिकामी करून सगळ्यांना आम्हाला दिली.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की इथून जर मनीषाताई तिकोटे उभारल्या तर त्या निवडून येतील असा अंदाज आहे का?
मनीषाताई तिकोटे निवडून येणार म्हणजे येणारच, सगळ्याच्या इच्छेने येणारच. आम्ही सगळ्यांनीच मिळून त्यांना उभं केलंय.
आणि नगर परिषदेवर सत्ता कोणाची येईल?
मोहिते पाटलांचीच येणार नक्कीच. बालेकिल्ला आहे अकलूज नगर परिषद.
मोहिते पाटलांचा बालेकिल्ला.
हो, बालेकिल्ला आहे.
का अकलूज नगर परिषदचं निवडणूक लागलेली माहीत आहे का?
होय.
बरं, काय अंदाज वर्तवला जात आहे? भाजपची सत्ता येईल का मोहिते पाटील गटाची सत्ता येईल?
तुतारी.
तुतारी? अरे वा, तुतारीच येणार काय परत? बर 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 बर. आणि तुम्ही आता राहिला इथे प्रभाग क्रमांक 10 मध्ये आहे. इथून एका महिलेसाठी आरक्षित झालेली आहे जागा. कोण उमेदवार निवडून येईल इथून?
हां, मनीषा तिकोटे.
मनीषा तिकोटे निवडून येईल 100%. अरे वा वा.
आणि तिला.
भावनिक मित्रांनो, आपण पाहू शकता, आपण मनीषाताई तिकोटे यांचं यांनी नाव घेतलेलं आहे. त्यांचं नाव येताच समोरील नागरिक हे गृहस्थ भावनिक झालेले पाहायला मिळत आहे. याच्यावरून असं लक्षात येते मित्रांनो की अकलूज नगर परिषदेवर मोहिते पाटील यांची सत्ता येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि त्यातल्या त्यात प्रभाग क्रमांक 10 मधून अनुसूचित जाती महिलेसाठी असणारं हे आरक्षित प्रभाग, त्याचं इलेक्शन चालू झालंय माहीत आहे का?
हो, आहे की.
बरं, कुणाची सत्ता येईल?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलाची सत्ता येईल.
हां, तुतारी.
अरे वा, तुतारी.
हां.
अजून एकदा तुतारी वाजवताय काय?
हां, मग मनीषा मोहन तिकुटे.
या निवडून येणार आहेत.
हां, 100%.
अरे बर बर बर. काय काय म्हणताय, नगर परिषद निवडणुकीत कुणाची सत्ता येईल? भाजपची येईल का मोहिते पाटील गटाची येईल?
मोहिते पाटील गटाची मनीषा तिकोटे त्यांना देणार बाह्यानी, कारण का बाह्यानी सगळं लॉकडाऊनमध्ये सगळ्याला गोरगरिबाला
मनीषा तिकोटे निवडून येणार. हां, म्हणजे ते मनीषाताई तिकोटे यांचे जे मिस्टर आहेत, हां,
मिस्टर आहेत, पण त्या दोघांनी लॉकडाऊनमध्ये सगळ्याला घरपोच, सगळ्याला अन्नधान्य बी चालू आतापर्यंत बी आहे. सगळ्याला राहिलं साहिलं तरी पण अजून बी राहिलेलं कुत्र्या मांजराला टाकत नाही, गोरगरिबाला आणून वाटतो बया जोमात आहे ते, आणि ती आलीच पाहिजे.
समाजकार्य जोमात आहे.
आम्ही तिलाच उभा केलं आहे मोहिते पाटला, आणि तिला राम म्हणलं उभा मनीषाला. हां, मनीषा तिकोटे
मग आणि त्यांनी जर उभारले तर निवडून येणार
आणि येणार 100% गॅरंटी, 100% गॅरंटी.
100%. नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे. कुणाची सत्ता येईल? मोहिते पाटलाची येईल का भाजपची येईल?
मोहिते पाटलाची. ही धैर्यशील भैयाचा ही बालेकिल्ला आहे,
धैर्यशील बाया मोहिते पाटलांचा बालेकिल्ला, मग सत्ता
बालेकिल्ला आहे. हे तर त्यांचीच येणार, मोहिते पाटलाचीच, धैर्यशील भैयाचीच येणार.
होय काय? आणि तुमच्या प्रभागातून कोणची महिला निवडून येईल? ह्या महिलेसाठी आरक्षित आहे,
मनीषा मोहन तिकुटे
चांगलीच क्रेज आहे त्यांची.
चांगली आहे.
आता
त्यांनी गोरगरिबाला सांभाळलंय बी सगळ्यांना पहिल्यापासूनच.
होय, म्हणजे त्यांचं ध्यान आहे,
आत्ता ते उभं राहिले म्हणून नाही, पहिल्यापासूनच त्यांचा इथं हातभार आहे, सगळ्यात चांगला आहे.
म्हणजे समाजकार्य त्यांचं चांगलं आहे.
आणि समजून चला, मनीषा तिकोटे यांच्या जागी जर दुसरी समाजकार्य करणारी महिला निवडून दिली तर मनीषा तिकोटे निवडून येतील का?
म्हाताऱ्या कोताऱ्यांना सगळ्या खाऊ पिऊ घालणं. येतील की.
अजून 100%?
येणार येणार, 100% येणार.
म्हणजे मोहिते ह्या प्रभागात
मोहिते पाटलाचं कोणी जरी असलं तरी निवडूनच येणार.
मोहिते पाटील सत्ता येईल, पण भारतीय जनता पार्टीने जोर लावलेला दिसत आहे की हो इथं?
किती पण लावू द्या, मोहिते पाटील येतात निवडून.
किती पण लावू द्या. 26 उमेदवार असणार आहेत आणि एक नगर परिषदेचं उमेदवार असणार आहे. नगराध्यक्ष कोण निवडून येईल?
नगराध्यक्ष मोहिते पाटीलच.
म्हणजे 27 सीट नगर मोहिते पाटील गटाची येतील.
मोहिते पाटील.
आणि तुमचा प्रभाग क्रमांक 10 हा महिलासाठी, अनुसूचित जातीच्या महिलासाठी आरक्षित आहे. इथून तिकीट कोणाला मिळेल पहिल्यांदा सांगा.
मनीषा मोहन तिकोटे.
त्यांना का मिळेल तिकीट?
काम आहे त्यांचं भरपूर पहिल्यापासून.
म्हणजे समाजकार्यात आहेत त्यांनी.
समाजकार्य सगळं.
बरं बरं बरं. आणि त्याच्यासाठी तुम्ही काय आखणी तुमची झालेली आहे का?
आमची आखणी म्हणजे सगळ्या प्रभागात काम आहे त्यांचं.
हां,
त्यांच्याकडनं झालेलं आहे सगळी आखणी.
म्हणजे जवळजवळ त्यांचं अगर तिकीट जर मिळालं तर ते निवडून येण्याची शक्यता.
100%.
तुम्ही अकलूजमध्ये राहिलाय, प्रभाग क्रमांक 10 मध्ये राहिला, अकलूज नगर परिषदेत निवडणूक चालू आहे. सत्ता कोणाची येईल, भाजपची येईल का मोहिते पाटलाची येईल?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाची सत्ता येणार. बर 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 बर. काय सांगाल, कोणाची सत्ता येईल?
मोहिता पाटलाच.
मोहिते पाटलाची.
अहो, त्यांच्या गावात आम्ही राहतो म्हणल्यावर त्यांचीच येणार ना.
हा.
काय म्हणले?
त्यांच्या गावात राहतो म्हणल्यावर त्यांचीच येणार ना.
म्हणजे मोहिते पाटलांच्या गावात राहतोय म्हणलं मोहिते पाटील.
म्हणलं त्यांचीच येणार ना.
बर बर. तुमच्या ह्या प्रभागात उमेदवार कोण असणार आहेत?
ते मनीषा, मनीषा तिकोटे.
त्यांनी निवडून येतील 100%?
येतील येतील, 100%.
होय. राहायला तुम्ही व्यंकटनगरमध्ये आहे.
हो, व्यंकटनगर.
अकलूज नगर परिषदेचे इलेक्शन चालू आहे.
बरं.
सत्ता भाजपची येईल का मोहिते पाटील गटाची येईल?
मोहिते पाटील गटाची येईल.
होय, बरं बरं बरं. हा,
का बरं असं वाटतं मोहिते पाटील गटाची सत्ता येईल?
हां, पहिल्यापासूनच आहे इथं तर काय सत्ता.
का असं वाटतं? पहिल्यापासून मग यंदा बदल करायचा का नको?
नाही नाही, बदल नाही करायचा.
बदल नाही करायचा. या प्रभागातून महिला उमेदवारी कोण आहे?
हां हां. ते कुठे
तिकोटे. का बरं सगळेजण तिकोटेचे नाव घेतात? काय केलं तिकोटेंनी असं?
चांगला माणूस आहे ते.
चांगला माणूस आहे. समाजकार्यच कसं आहे त्यांचं?
चांगला आहे.
समाजकार्य चांगलं आहे आणि त्या जोरावरती मोहिते पाटील गटाचे तिकोटे हे निवडून येतील का?
100% निवडून येणार.
ओके.
पण सत्ता कोणाची येईल, मोहिते पाटीलची येईल का?
मोहिते पाटलाची, मोहिते पाटलाचीच. हां हां, 101%.
मोहिते पाटला सत्ता येईल. आणि आणि उमेदवार म्हणून कोण निवडून येईल? मनीषा तिकोटे.
मनीषात आहे. हां हां.
आपण पाहिलं प्रभाग क्रमांक 10मध्ये आज आपण होतो. इथं आपण मतदारांचा अकलूज नगर परिषदेसाठी कौल जाणून घेतलेला आहे आणि इथं आपल्याला असं लक्षात आलेलं आहे की मोहिते पाटील गटाची सत्ता तर येईल असं इथल्या जनतेचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर अनुसूचित जाती महिलेच्या माध्यमातून ही जागा प्रभाग क्रमांक 10मधील जी आरक्षित झालेली आहे त्या जागेसाठी अगर मोहिते पाटील गटाकडनं मनीषाताई तिकोटे यांना जर उमेदवारी मिळाली तर त्यांनी निवडून येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Times 9 न्यूजसाठी मी आमिर मोळकर, अकलूज.